घरणीमध्ये महापरिनिर्वाण दिनानिमित्त मेणबत्ती रॅली, महिला पुरुषांसोबत चिमुकल्यांचाही उत्स्फूर्त सहभाग. नमस्कार मंडळी, मी पवन हनुमंते आणि आपण पाहताय News Katta Express. चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पाहूयात आता सविस्तर बातमी. चाकूर तालुक्यातील घरणी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आज एक अनोखी आणि भावपूर्ण मेणबत्ती रॅली काढण्यात आली. विशेष म्हणजे या रॅलीत महिला पुरुषांसोबतच लहान मुले देखील मेणबत्ती हातात घेऊन मोठ्या उत्साहाने सहभागी झाली. सर्व ग्रामस्थ मोठ्या संख्येने एकत्र आले आणि बाबासाहेबांच्या प्रतिमेस अभिवादन करून रॅलीची सुरुवात झाली. गावातील मुख्य रस्त्यांवरून शांततेत ही रॅली काढण्यात आली. चिमुकल्यांनी हातातील मेणबत्त्या उंचावत जय भीमच्या घोषणा दिल्याने वातावरण भारावून गेले. समाजातील सर्व घटकांच्या सहभागामुळे रॅलीला एक वेगळाच रंग प्राप्त झाला. समानता, बंधुता आणि संविधानिक मूल्यांची जाणीव ठेवत महापरिनिर्वाण दिनाचा संदेश गावभर पोहोचवण्यात आला. रॅली दरम्यान सर्वांनी एकच भावना व्यक्त केली, बाबासाहेबांनी दिलेल्या विचारांचा प्रकाश कधीही मंद होऊ देणार नाही. कार्यक्रम शांततेत आणि शिस्तबद्ध पद्धतीने संपन्न झाला. अशाच नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करा News Katta Express.
6 डिसेंबर 1956 साली भारतरत्न विश्वभूषण, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन झाला आणि लाखो जनता या दुःखाच्या सागरामध्ये लोटली गेली. आपल्याला माहीत आहे, मुंबईच्या दादर चैत्यभूमीवर आजच्या दिवशी जो जनसागर लोटला जातो, या जनसागराच्या माध्यमातून आपल्याला शांततेचं प्रतीक असलेलं दादर चैत्यभूमी, याचबरोबर आत्ताच आपल्या मराठवाड्यामध्ये लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा पानगाव या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थी आणि त्या ठिकाणी सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक त्या ठिकाणी उभं राहिलेलं आहे. आणि म्हणून मराठवाड्यातील जी जनता आहे ती जनतासुद्धा पानगाव या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी जात असते. त्याचाच एक भाग म्हणून घरणी या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे सर्व बौद्ध उपासक उपासिका तसेच बालक बालिका आणि आंबेडकर प्रेमी जनता या दरवर्षीच्या कॅन्डल रॅलीमध्ये जे आम्ही शांततेनं या ठिकाणी रॅली काढतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं जे पुण्यस्मरण आहे किंवा महापरिनिर्वाण दिन आहे, या दिनाचं औचित्य साधून सर्वच बौद्ध उपासक उपासिका बालक बालिका या उत्साहामध्ये सर्व सामील होतात आणि हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिन या ठिकाणी साजरा केला जातो. त्याचाच औचित्य साधून आजसुद्धा हा दिन या घरणी या ठिकाणी संपन्न साजरा करण्यात आलेला आहे.